आणीबाणीच्या 21 महिन्याच्या काळात काँग्रेसने लोकशाहीची व संविधानाची हत्या केली. प्रसार माध्यमांवर निर्बंध लादण्यात आले, नागरिकांचे अधिकार हिरावून घेण्यात आले व नागरिकांचे हिरावून घेणारा मिसा कायदा लागू करण्यात आला. काँग्रेसने घोषित केलेल्या आणीबाणीला 50 वर्षे पूर्ण होत आहे, असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सहसंयोजक दामोदर पारीक यांनी डॉ.शामा प्रसाद मुखर्जी बलिदान दिनानिमित्त सोमवारी संकटमोचन हनुमान मंदिर परिसरात आयोजित कार्यक्रमादरम्यान केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर मुखर्जी यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यानंतर आणीबाणीच्या काळात संघर्षादरम्यान दडपशाहीचा विरोध करणाऱ्या वैजापूर येथील नागरिकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान एकनाथ जाधव यांनी 11 वर्षात मोदींच्या झालेल्या कामांबाबत माहिती दिली. तर डॉ.शामा प्रसाद मुखर्जी हे 370 कलम हटाव चळवळीचे जनक आहेत. त्यांनी सुरू केलेल्या चळवळीमुळे भाजप बहुमताने सत्तेत आल्यानंतर भाजपकडून 370 हटवण्यात आली, असे विधान भाजपचे युवा मोर्चाचे गौरव दवडे यांनी केले.
आज 23 जून नरेंद्र मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 11 वर्षामध्ये मोदीजींच्या सरकारने, भारतीय जनता पार्टीच्या सरकारने जागतिक पातळीवर खूप मोठ्या उंची गाठलेली आहे. ते आर्थिक परिस्थिती असो, सैनिक परिस्थिती असो, औद्योगिक असो, शैक्षणिक असो किंवा कुठलीही जी काही आघाडी असेल त्या सगळ्या आघाड्यांवर भारत सरकारने भारताचा झेंडा हा उंचावत ठेवलेला आहे. आज वैजापूर दक्षिण मंडल भारतीय जनता पार्टीच्या वतीने 11 वर्षांची उपलब्धी या निमित्त हा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला होता. त्यासोबतच 25 जून रोजी आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण होत आहे आणि तो आणीबाणीचा 50 वर्षापूर्वीचा काळ जो 21 महिने आणीबाणी इंदिरा गांधींनी लावून ठेवलेली होती, केवळ आणि केवळ मी स्वतः पंतप्रधान राहावी या अट्टहासापोटी इंदिरा गांधींनी भारतीय संविधानाची तोडमोड केली. भारतीय संविधानामध्ये 39, 40, 41, 42 अशा घटना दुरुस्त केल्या, ज्यात न्यायालये बंद पाडण्यात आली, न्याय मागण्याचे हक्क हिरावून घेण्यात आले. बळजबरीने जवळपास 80 लाख लोकांची नसबंदी करण्यात आली, त्यात हजारो लोक मेली, लाखो लोकांना जेलमध्ये टाकण्यात आलं, त्यात 300च्या वर लोक मृत्युमुखी पडली. कुणाला सत्तेविरुद्ध बोलण्याचा कुठलाही हक्क राहिलेला नव्हता. आज जी काँग्रेस लोकशाहीच्या नावाने लोकशाही मेली, लोकशाहीला दडपण्याचा प्रयत्न चालू आहे आणि संविधान बदलण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करत आहे असा जो आरोप लावते ती 100% मिथ्या व खोटा आहे. कारण 1975चा त्यांचा इतिहास बघता संविधानाला पायदळी तुडवणे, संविधानाला ची गळचेपी करणे असे हे सगळे प्रकार घटनेचे 39, 40, 41 आणि 42 अशा या दुरुस्त्या करून काँग्रेसने केलेले आहे. सत्ता पिपासू ही काँग्रेस स्वतः घटनेच्या पायदळी तुडून भारतीय जनता पार्टीला आणि त्याच्या घटक पक्षांना बदनाम करण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या वतीने चालू आहे. भारतातील जनतेसमोर तो 21 महिन्याचा इतिहास यावा या उद्देशाने आजचा हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आलेला आहे. तर यापुढेही असे हे कार्यक्रम होत राहतील आणि जे लोक आपला इतिहास विसरतात त्यांच्या मस्तकी तोच कलंकित इतिहास लिहिला जातो असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं. हा 21 महिन्याचा काळाकुट्ट इतिहास भारतीय जनता कधीच विसरणार नाही आणि यापुढे भविष्यात कधीही काँग्रेस सत्तेवर येणार नाही अशी आशा या प्रसंगी अनेक लोकांनी बोलून दाखवली. त्यांनी हा विषय समजून घेतला, ऐकला आणि विशेषतः तरुणांनी ह्या कार्यक्रमामध्ये खूप मोठ्या हिरिरीने भाग घेतला. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडळाच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी स्थापनेपासूनच सेवा, संकल्प आणि समर्पण या उद्देशाने काम करत आली आणि त्याचाच परिणाम म्हणून 2014ला या देशामध्ये सन्माननीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी सरकार देशात स्थापन झालं तेव्हा खऱ्या अर्थाने ज्या हेतूने भारतीय जनता पार्टीने काम सुरू केलं होतं तो हेतू साध्य करण्यासाठी भाजपने काम सुरू केलं आणि आज आपण बघतोय त्याचा परिणाम म्हणून 370 कलम रद्द झालं. अनेक योजना गोरगरिबांच्या, म्हणजे जो मूळ उद्देश होता तर या शेवटच्या माणसाचा विकास झाला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने सत्तेचा उपयोग हा समाजातील शेवटच्या, प्रत्येक समाजातील शेवटच्या माणसाला, ज्याला अंत्योदय अशी संकल्पना आहे त्याला झाला पाहिजे, अशा अर्थाने भारतीय जनता पार्टीने काम सुरू केलं. म्हणून शौचालय असतील, अन्नधान्याचा पुरवठा असेल, घरकुल असतील, अशा अनेक योजना छोट्या मोठ्या ज्या खऱ्या अर्थाने सर्वसामान्याच्या उपयोगी आहेत अशा योजना भारतीय जनता पार्टी सरकारने राबवल्या. म्हणून संकल्प से सिद्धी तक अशा पद्धतीने हा आमचा 11 वर्षाचा कार्यकाळ यातून झालेलं काम लोकांपर्यंत पोहोचवण्याची कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आतापर्यंत जवळपास वैजापूर तालुक्यातल्या संपूर्ण जेवढे गावं या ठिकाणी आहेत 215 विधानसभेतले, त्या पूर्ण गावामध्ये त्याचा प्रचार प्रसार आम्ही केलेला आहे. धन्यवाद.
आज 23 जून डॉक्टर श्यामाप्रसादजी मुखर्जी भारतीय जनसंघाचे संस्थापक अध्यक्ष यांचे आज पुण्यतिथीनिमित्त आज वैजापूर शहरात कार्यक्रम घेण्यात आला. त्या अनुषंगाने की प्रामुख्याने त्यांचं जे कार्य होतं, काश्मीरच्या मुद्द्याहून 370 कलम हटवण्यासंदर्भात नेहरूंच्या शासनातून बाहेर पडून राजीनामा देऊन, मंत्रिमंडळातून राजीनामा देऊन देशासाठी ओतप्रोत असलेला, अक्षरशः अग्निकुंड असलेलं त्यांचं विचार देशाप्रेरित काश्मीरमध्ये हिंदूंवर होणारे अत्याचार आणि काश्मीर हा देशापासून वेगळा करणं यासाठी जे षडयंत्र चालू होतं, ज्या नेहरू सरकारमध्ये त्यांना पटलं नाही, तो नेहरू सरकारच्या याच्यात राजीनामा देऊन देशाच्या चळवळीत संघर्ष उभा केला आणि राष्ट्रभक्त निर्माण कसे होतील याचं मूर्तिमंत उदाहरण सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये चळवळ पेटवली. 370 कलम अंतर्गत आपण बघू शकतो, आपल्याला माहिती आहे, एक देश एक विधान आणि दो देश दो विधान आणि दो प्रधान ही संकल्पना नेहरू सरकारमध्ये त्यांची चळवळ होती. मुस्लिम बहुल भागामधून आणि मुस्लिम लीगचा मोहम्मद अली जिन्ना यांच्या पार्टीचा त्यांच्यावर सरकारवर प्रभाव पडत गेला आणि त्या अनुषंगाने दो देश दो विधान दोन प्रधान आणि दोन संविधान या पद्धतीने ते लागू करण्याच्या तयारीत होते. त्याला बघून ते स्मरून डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी राजीनामा दिला आणि तात्काळ सरकारमधून बाहेर पडले. देशभरात मोठी चळवळ उभी केली. त्यावेळेस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांची भेट घेतली आणि त्यांना सर्व प्रसंग सांगितल्यानंतर गुरुजींनी एक सांगितलं, आम्ही संघ म्हणून पक्ष म्हणून आम्ही काम करत नाही, पण देशभक्त म्हणून आम्ही काम करतो, आम्ही तुमची मदत करू शकतो. म्हणून त्यावेळेस त्यांनी दोन कार्यकर्ते श्यामाप्रसादजी यांच्यासोबत दिले. त्यातले एक पंडित दीनदयालजी उपाध्याय आणि दुसरे होते अटल बिहारीजी वाजपेयी. दोन्ही संघाचे प्रचारक होते आणि ते या चळवळीत काम करू लागले सोबत. ज्यावेळेस त्या काश्मीरमध्ये जाण्यासाठी सरकारने नियम काढला की परमिट लागेल, तर त्या परमिटला नाकारून त्याच्या विरोधात डॉक्टर श्यामाप्रसादजी मुखर्जी यांनी चळवळ उभी केली आणि चळवळ उभी केल्याच्या नंतर त्या ठिकाणी सत्याग्रह चालू केला, कार्यकर्ते उभे केले, संपूर्ण भारतवर्षामध्ये एक संदेश दिला आणि सत्याग्रह करत असताना काश्मीरमध्ये पुलावरून त्या ठिकाणी प्रवेश केला. त्यावेळेस त्यांना अटक झाली. तर त्यावेळेस तत्कालीन त्यांच्यासोबत अटलजी होते. अटलजीला त्यांनी संदेश दिला की अटल जाओ, पूरे भारतवर्ष को संदेश दो कि ये डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी कश्मीर में बिना परमिट अंदर गए हैं. तो त्या वक्तव्य घेऊन अटलजी संपूर्ण देशभरामध्ये हा संदेश घेऊन गेले आणि आपल्याला माहितीच तो ज्यावेळेस त्यांना अटक झाली, काश्मीरमधील जेलमध्ये त्यांचा 1953 साली हा संशयास्पद मृत्यू झाला आणि ती चळवळ पुढे अटलजींनी चालू ठेवली. ज्यावेळेस अटलजींचं सरकार आलं, त्या सरकार आल्यानंतर पत्रकारांनी अटलजींना विचारलं की आपले 370 कलम हटाव या मोहिमेचं काय झालं? तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मित्रांनो, आज आपण माहिती आहे आपल्याला की आमचं 28 पार्टीचं मिळून एक सरकार स्थापन झालेलं आहे आणि ते सरकार स्थापन झालेलं असल्यामुळं आम्ही तर आता शक्य ते करू शकत नाही. मात्र येणाऱ्या काळात माझ्या भारतीय जनता पार्टीचं ज्यावेळेस बहुमताचं सरकार येईल त्यावेळेस आम्ही नक्कीच 370 कायदा कलम रद्द करू आणि काश्मीर भारतामध्ये विलीन करू असं सांगितल्यानंतर आपण बघू शकता त्यानंतर पूर्ण तो कालावधी अटलजीच्या सरकारपासून तर 2019 पर्यंत कार्यकर्त्यांनी मिळून कार्यकर्त्यांच्या बळ एकीचं आणि विचारांचं समर्थन करून जी चळवळ चालू केली, त्यावेळेस आपल्याला सर्वांना माहिती आहे, जहाँ हुए बलिदान मुखर्जी वो कश्मीर हमारा है, जिस धरती को खून से सींचा वो कश्मीर हमारा है. त्याचबरोबर काश्मीर हो या गुवाहाटी, अपना देश अपनी माटी हा विचार घेऊन प्रत्येक कार्यकर्ता मनात रुजवून काम करत गेला, चळवळीत काम करत गेला आणि 2019 पर्यंत आपण बघू शकता बहुमताचं केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि ते सरकार आल्यानंतर देशाचे कणखर कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारने 370/35A हा कायदा रद्द केला आणि दो विधान दो प्रधान दो निशान जी संकल्पना त्या काश्मीरच्या सरकारची होती, दोन झेंडे दोन पंतप्रधान, ज्या मुख्यमंत्र्याला ते पंतप्रधान मानत होते, ज्या भारताच्या ध्वजाला त्याला अजून एक ध्वज त्यांनी पर्याय म्हणून काश्मीरचा ध्वज दिला होता. आणि संविधान जे नियम आपल्या संपूर्ण भारतात लागू होतात तर ते नियम त्याच्यासाठी एक वेगळे नियम आणि त्यांची नियमावली त्यांना जे मुद्दे पडतील तर तेच ते त्यात घेत होते. त्यामुळे हा 370 जो कायदा रद्द करण्यात आला, हे सगळे कार्यकर्त्यांची मेहनत आणि त्याच्यात सर्वात महत्त्वाचं बलिदान दिलेले डॉक्टर श्यामाप्रसादजी मुखर्जी हे होते. आज त्यांचा स्मृतिदिन आहे, त्यानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर श्यामाप्रसादजी मुखर्जी यांना विनम्र अशी अभिवादन करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जो विचार घेऊन आतापर्यंत प्रेरित केला, यानंतर देखील त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देशभरात पक्षाचं काम आणि राष्ट्रनिष्ठेचं काम करतील. धन्यवाद.